बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस नेमबाजीमध्ये कांस्यपदक मिळवल्याबद्दल radhanagari तालुक्यातील कांबळवाडी गावचे स्वप्नील सुरेश कोसाळे यांना kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळमार्फत एक लाख रुपये बक्षीस जाहीर करण्यात आले होते. या रकमेचा धनादेश महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व kolhapurचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते व गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे तसेच संचालक यांच्या उपस्थितीमध्ये स्वप्नीलचे वडील सुरेश कोसाळे व आई अनिता कोसाळे यांच्याकडे बामणी, तालुका कागल येथे गोकुळच्या वतीने कागल तालुका संपर्क सभेमध्ये प्रदान करण्यात आला. यावेळी नामदार हसन मुश्रीफ म्हणाले की स्वप्नीलचे हे यश अभिमानास्पद असून भविष्यात स्वप्नील यशाची अनेक शिखरे पादक्रांत करून देशाचे नाव उज्ज्वल करेल असा विश्वास व्यक्त केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की गोकुळने नेहमी जिल्ह्यातील अनेक खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचे काम केले असून भविष्यात ही कार्य चालू राहील असे मनोगत व्यक्त केले व गोकुळ परिवारामार्फत स्वप्नीलला शुभेच्छा दिल्या. यावेळी स्वप्नीलचे वडील सुरेश कोसाळे म्हणाले की स्वप्नीलला मिळालेले हे यश त्याचे प्रामाणिक कष्ट, मित्रमंडळींचे सहकार्य, प्रशिक्षकांचे मार्गदर्शन तसेच हितचिंतकांचे आशीर्वाद यामुळेच मिळाले असल्याचे त्यांनी सांगितले व गोकुळ परिवाराचे ऋण व्यक्त केले. या कार्यक्रमावेळी उपस्थित वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, बाळासो खाडे, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, केडीसीसी बँक संचालक प्रताप उर्फ भैया माने व संघाचे अधिकारी आदी तसेच दूध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, कागल.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.